नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी सागर जाधव. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेअंतर्गत माहे ऑक्टोबर या महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसा महाराष्ट्र शासनाचा GR सुद्धा आला आहे. चला तर आपण तो GR पाहूया. जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका लाडक्या बहिणींनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत हा GR आलेला आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी 410 कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत. माहे ऑक्टोबर या महिन्यापासून वितरण करण्यात येणार आहेत. हा GR maharashtragovernment.in या वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींचा माहे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. धन्यवाद लाडक्या बहिणींनो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.